jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत भारत सरकारने ग्रामीण भागातील कुटुंबांना नळ कनेक्शनद्वारे वाड्या वस्त्यावर पुरेसे पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी जिल्ह्यातील गावागावात कामे सुरू असून ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील थाटे येथील जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार मात्र निष्क्रियता दाखवून बोगसपणे काम करीत असल्याची लेखी तक्रार येथील सरपंच सौ शीतल परमेश्वर केदार यांनी कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ahmednagar यांना करून सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामात माती मिश्रित वाळू वापरून टाकीचे काम केले जात असल्याचे निष्कृष्टपणे होत असून संबंधित ठेकेदारही उडवाउडवीचे उत्तर देत असल्याने वरिष्ठांकडे याबाबत तक्रार करण्यात आली आहे. कामाची उच्चस्तरीय चौकशी व पाहणी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी सरपंच शीतल केदार, उपसरपंच दादासाहेब सातपुते, पप्पू केदार, निवृत्ती जायभाने, रामदास केदार, गणेश केदार, अंबादास केदार आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मी शीतल परमेश्वर करत, थाटेवाडगाव या गावचे सरपंच. आमच्या गावामध्ये जे पाण्याच्या टाकीचं काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं असून त्याच्यासाठी वाळू माती मिश्रित वाळू वापरलेले आहे. त्यामुळे हे बांधकाम म्हणजे ज्या कंपनीकडे दिलं होतं ते बिना बक्षीसपत्रावर दिलेलं आहे. तर ते काम चालू हे झालेलं अर्धवट सोडून दिलेलं आहे, 4 महिने झालं. तर त्याच्यासाठी आम्हाला हे काम म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा नवीन चालू करावं याच्यासाठी मागणी आहे आमची.
मी थाटे गावचा उपसरपंच दादासाहेब रावसाहेब सातपुते. आमच्या गावचे सरपंच शीतल परमेश्वर केदार यांनी जलजीवन योजनेकडे तक्रार केलेली आहे. आमची जलजीवन योजनेची टाकी हिचं बांधकाम जे झालेलं आहे ते एकदम निकृष्ट वाळूमध्ये, माती मिश्रण वाळूमध्ये बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्यात लोखंडसुद्धा कमी प्रमाणात वापरलेलं आहे. ती टाकी कधीही जमीनदोस्त होऊ शकते. याच्यासाठी आम्ही जलजीवन योजनेकडे तक्रार केलेली आहे. त्याची अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घ्यावी. दुरुस्त दुसऱ्या जागेत म्हणा किंवा ह्या जागेत पण दुसऱ्या चांगल्या वाळूनी आणि व्यवस्थित लोखंड वापरून करावी अशी विनंती केलेली आहे.
आमदारांचं ऐकून हजारो शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवणार असाल तर आमचे सरकार आल्यावर त्या अधिकाऱ्यांना निश्चितपणे जागा दाखवू. जनतेला ठेवी धरणाऱ्या आमदारांना सुद्धा जनता याची जागा दाखविण्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष रघुनाथ काळदाते यांनी दिला आहे.
संवाद दौऱ्याच्या निमित्ताने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे 2 दिवस शिर्डी लोकसभा मतदारसंघ पिंजून टाकणार आहे. 2 दिवसाच्या दौऱ्यात ते 6ही विधानसभा मतदारसंघात मेळावे घेणार आहेत. खासदार सदाशिव लोखंडे यांच्या पराभवासाठी ठाकरे हे रणनीती आखत लोकसभेचे रणशिंग फुंकणार असल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांच्याकडे ठाकरे गटाच्या दौऱ्याची जबाबदारी देण्यात आली आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट व महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. नायब तहसीलदार मुरलीधर बागुल यांनी निवेदन स्वीकारले. यापूर्वी आंदोलकांनी तहसील कार्यालयाच्या पायऱ्यावर बसून निषेधार्थ घोषणा दिल्या आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चोरट्यांनी शालेय पोषण आहाराची नासधूस करत शाळेत तेलाचा सडा मारला. मुलांच्या पोषणाची अंडी फस्त करत शेगड्या बाहेर फेकून दिल्या. संगणक शाळा फोडून त्यातील LED टीव्हीचा संच, मॉनिटर आणि CPUचा हार्ड डिस्क चोरून नेले. घारगाव पोलिसांना कळवूनही पोलीस निरीक्षक खेडकर यांनी बघ्याची भूमिका घेतल्याने घारगावचे गावकरी आता आक्रमक झाले आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. गेल्या 4 वर्षात गावाचे प्रश्न सोडविले, आता आपली शक्ती वैयक्तिक कुटुंबाचे प्रश्न सोडविण्यासाठी खर्च केली पाहिजे. गोरगरिबांची राहिलेली कामे केली पाहिजे. या माध्यमातून प्रत्येक घराशी आपण जोडलो गेलो पाहिजे, असे प्रतिपादन आमदार लहू कानडे यांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी आक्षेपार्ह विधान केल्याने संतप्त झालेल्या भाजप OBC मोर्चा आणि उत्तर नगर जिल्हा भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांच्या प्रतिमेला शनिवारी दुपारी संगमनेर बस स्थानक येथे जोडे मारण्यात आले. यावेळी गांधींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्याने परिसर दणाणून गेला होता. ahmednagar जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने जनावरांसाठी चाऱ्यांची टंचाई परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जिल्ह्यात उत्पादित होणारा चारा, मुरघास आणि टोटल मिक्स यांनी रेशन आणि इतर जिल्ह्यात वाहतूक करण्यास बंदी घातली आहे. पुढील 2 महिन्यांसाठी हा आदेश लागू राहणार आहे. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर शहरातील नेवासे रस्त्यावरील महाविद्यालय परिसरात असलेल्या एका कॅफेवर शहर पोलिसांनी घातलेल्या छाप्यात काही महाविद्यालयीन तरुण तरुणी आढळले. या कॅफेत सोयीस्कर छुपे कप्पे बनवल्याचे आढळून आले. काही तरुण व तरुणींना पोलीस ठाण्यामध्ये आणले होते. काही वेळाने त्यांना सोडून देण्यात आले. मागील 2 दिवसांपूर्वी शहरातील एका महाविद्यालयाच्या वसतिगृहातून 2 महाविद्यालयीन तरुणी पळून गेल्या होत्या. याबाबत काही पालकांनी पोलीस प्रशासनाकडे तक्रार केल्याचे समजते. त्यांची दखल घेऊन काल पोलिसांनी नेवासा रस्त्यावरील कॅफेवर छापा घातला आहे. राहुरी येथे ज्या पद्धतीने वकील दाम्पत्याचे दुहेरी हत्याकांड झाले यामुळे राज्यातील वकील हादरून गेले आहेत. अशा गंभीर परिस्थितीत लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणून ओळख असणाऱ्या न्यायव्यवस्था सांभाळणाऱ्या वकिलांसाठी संरक्षण कायदा तात्काळ मंजूर करून लागू करावा अशी मागणी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केली आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.